हा, मोरे साहेब आहेत का बँकेतलं?
हा, मी मोरे साहेबच बोलतोय. बोला मॅडम, मी तुमची कशा प्रकारे सहायता करू शकतो?
अहो, मला सहायता दे, जमिनीसाठी शेतीसाठी कर्ज पाहिजे मला वा.
म्हणजे तुम्हाला शेतीवरती लोन पाहिजे का?
हा, लोन पाहिजे. आहे का तुमच्या बँकेत काय सेवा आमच्या शेतकऱ्यांची?
सॉरी मॅडम, पण मी तुमची कशाही प्रकारची सहायता करू शकत नाही आणि तुम्हाला काय लोन भेटणार नाही.
का बरं?
अ, शेतीसाठी तर आपल्या बँकेकडून क- कुठल्याही प्रकारचं लोन मिळत नाही.
मग माझ्या शेरडाला शेड मारायचा आहे, त्याला भेटतंय का?
अ, शेरडाला शेड मारायचा आहे म्हणल्यानंतर तो पण एक शेतीचाच प्रकार आहे आणि त्याच्यासाठी पण आपल्या बँकेकडे काहीच भेटत नाही.
मग कोंबडीला शेड मारते, कोंबडीला भेटत नाही का?
म्हणजे तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे का?
वा.
नाही मॅडम, अशा कुठल्याही प्रकारची आमच्याकडून मदत मिळणार नाही आणि कुक्कुटपालनसाठी सुद्धा तुम्हाला लोन मिळणार नाही आमच्याकडून.
अहो, म्हशीचा दुग्ध व्यवसाय करते काय, म्हशीला तर आहे का नाही काय?
अजिबात नाही. ती दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन हे समजा शेतातच मोडते आणि शेतीसाठी आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं लोन मिळत नाही.
अहो, मग मी झाडं लावते शेतात, मग त्याला बी द्या.
अ, झाडाला सुद्धा नाही, कारण झाड पण एक प्रकारचं शेतातच मोडते. त्याच्यामुळं आमच्या तत्वांचा उल्लंघन करू नका आणि आम्हाला काय तुम्ही शेतीसाठी लोन मागू नका.
मागू नका म्हणजे तुमची बँक देते तर कशाला लोन?
आम्ही देतो फक्त बिझनेसमनला लोन देतो बरं का. तर तुम्हाला काय तर एखादा मोठा बिझनेस दाखवावा लागेल, त्या बिझनेसवरती आम्ही लोन देऊ शकतो.
बिझनेस कशाचा आम्ही माळाला करू का? दगड ऐकत बसू का आम्ही इथं माळावर?
हे बघा, तुमचा तो प्रायव्हेट प्रश्न आहे, तुमचं तुमचं तुम्ही बघा आणि आम्हाला काही जास्त बोलायला लावू नका.
अहो, तुम्ही असली कसली तुमची बँकेची साहेबन तुम्ही म्हणायचं हे बरोबर नाही बरं का. तुम्ही शेतकऱ्याला लोन देत नाही, शेती करायला देत नाही, जनावर जित्राबाला देत नाही, देताय कशाला तुम्ही लोन?
आम्ही बिझनेसवाल्यांना देतो ना लोन.
कशाला तुमचं बिझनेस बिझनेस वाल्याचं मुलका तर मग असतंय, त्यांनाच लोन देताय ना, आमच्या शेतकऱ्याचं देत नाही गरीबाला बी.
अहो, शेतकऱ्याला लोन देण्याचं कारण एक आहे, आम्ही ल- शेतकऱ्याला लोन देत नाही कारण आजकाल शेती ही तोट्यात चालली आहे. शेतकऱ्यांनी जर लोन घेतलं तर शेतकरी वापस करू शकत नाही लोन.
वापस कसं करू शकत नाही? शेतकरी तोटीत चाललाय, खाताय ते कसं खाताय तर शेतकरी जेव्हाच खाताय की.
आम्ही शेतकऱ्याच्या जीवावर खाताय हो, पण तुमचं इन्कमच नाही ना शेतातून.
इन्कम कसं नसतं त्यात, आम्हाला तुम्ही लोन देत नाही त्यामुळे आम्ही इन्कम काढू शकत नाही त्यात.
अजिबात नाही. आणि सॉरी मॅडम, तुम्ही चुकीच्या ठिकाणी कॉल केलेला आहे, कारण मी तुम्हाला कुठल्याही
चुकीचा का तुम्ही बरोबर मोरे साहेबाला बँकेत तुम्हाला आधी विचारलं तुम्हाला फोन लागलाय का म्हणून, बरोबर लावलाय मी फोन, चुकीचा बिकीचा काय नाही लावला.
सॉरी मॅडम, पण तुम्ही फोन बरोबर केलेला आहे, पण मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लोन देऊ शकत नाही.
लोन कसं काय देत नाही? मी आणते की गौतमी पाटीलला, मग तर देत आहे का?
अं, गौतमी पाटील नाचायला आणणार आहे तुम्ही तुमच्या गावात,
हा, रानात नाचायला तेज मोठा करणार आहे, त्याच्यावर आणणार आहे.
मग त्याच्यासाठी तुम्हाला लोन पाहिजे का?
हा,
ओके मॅडम, मी तुमचं काम दोन दिवसाच्या आत करतो. तुम्ही लवकरात लवकर बँकेशी येऊन संपर्क साधा. मी गौतमीसाठी लगेच लोन द्यायला तयार आहे.
तिथं येऊन का नाही घाल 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 असल्या साहेबाचं लाल करावतं. गौतमी पाटील नाचवाय आणायची म्हणजे का लगे पैसे लोन देता या. आणि शेतीला मला इथं शेड मारायचं, इथं झाडं लावायची ती, तसं लोन नाही तुम्हाला आहे का नाही?
तसंच नाही तसं नाही, तुम्ही जर शेतात शेळी पालन केलं, कुक्कुटपालन केलं तर त्याचा तुम्हालाच इन्कम होणार आहे, मला काहीच भेटणार नाही.
साहेब आहे ना, कोण आहे तुम्ही? आणि ते नाचायला गौतमी पाटील आणले तुम्हाला त्याचा इन्कम व्हायचा आहे का नाही?
मला कार्यक्रम, माझा कार्यक्रम तर बघता येईल ना मला.
बघून तुमचं पोट भरायचा या. कार्यक्रम बघा येईल तुम्हाला. अहो असली कसलं तुम्ही तुमच्यासारखी साहेब बघून कुठं जगात भेटायची नाही ती बघा.
हे बघा, तुम्हाला जर त्यांच्यासाठी लोन हवं असेल तर तुम्ही लवकरात लवकर बँकेत येऊन संपर्क साधा.
संपर्क साधा म्हणजे मी काय तुम्हाला ही वाटते काय गौतम पाटील आणायला?
मग कशाला म्हणला तुम्ही?
बोललं नुसतं माणूस तर तुम्हाला का खुरूपच चढलाय गौतम पाटील यायची म्हणलं का?
अहो मी त्यांच्यासाठी काही
मी माझ्या पदर खर्चाला तिला आणते आणि तुम्ही कार्यक्रम चांगला बघत बसा की तसं.
नाही नाही तसं जमणार नाही. तुम्हाला त्यांच्यासाठी लोन हवं असेल तर मी देऊ शकतो.
काय देऊ शकतो म्हणून सांगताय? अहो तुमच्या खोऱ्याचा असं तुम्ही साहेब अशी करताय, तुमच्या मोहर काय तर कंप्लीट केली पाहिजे असल्या साहेबांवरनी.
हे बघा, जरा थोडं शांत बोला आणि तुम्ही एखाद्या कर्मचाऱ्याला बोलताना थोडा आवाज खाली ठेवा. काय
अहो कर्मचारी बेकांद्या शेतकऱ्याशी बोलताना कसं बोलतोय, तुला शेतीसाठी लोन नाही, झाडासाठी लोन नाही, एखादं कुक्कुटपालन करायला लोन नाही का? गौतमी पाटील कुठली कोण अभिनेत्री ती यायची म्हणली का तिथं लोन देताय तुम्ही?
अहो त्यांचा एक प्रकारचा बिझनेस आहे आणि आमची बँक बिझनेसमॅनला लोन देतेच, त्याच्यामुळे तुम्ही तो मोठा बिझनेस दाखवलाय म्हणून मी लोन द्यायला तयार झालो होतो.
ते नाचायचं बिझनेस आहे.
हो, बिझनेसमध्येच मोडतं ते पण.
बिझनेस मध्ये मोडतोय काय राव तुम्ही? काय नुसतं शेतकऱ्याच्या डोळ्यात नुसती धूळ फेकायला लागला या.
हे बघा, शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं लय कौतुक सांगू नका आम्हाला, आम्ही पण गेलो.
शेतकऱ्याचं कौतुक सांगा म्हणजे शेतकरी म्हणून तुम्ही साहेब लोक तिथं आनंदात खाता या आणि आज म्हणताय शेती तोट्यात आहे वी.
तुम्ही काय आमच्यावर शेतकरी लोक असं म्हणजे उपकार करणं झाला होता. आम्ही तुमच्या मालाचा योग्य पैसे देतोय,
काय उपकार केल्यासारखंच आहे. आमच्या शेतीतल्या एका धान्याला सुद्धा भाव नाही. तुमचं काय साहेबांचं म्हणलं का त्याला पैसे मुलकाच आहे तर दुसऱ्या कशाचा बिझनेसला? हा,
मग तुम्ही आमच्यावर जळू नका ना. आम्ही तुमच्या मालाचा योग्य किंमत देऊन आम्ही खातो, तुमचं फुकटचं खात नाही आम्ही साहेब लोक.
कशाचं फुकटचं खात नाही या? कशाचे पैसे देताय तुम्ही आमच्या भाव शेतातल्या ह्याला? कशाचा काडीचा तुम्ही भाव देत नाही?
अं, भाव देत नाही तुम्हाला म्हणजे मनाचं आहे नेमकं काय? आमच्या हातात नाही भाव देत.
काय म्हणत आहे मला तुमच्याशी बोलायचा काय सुद्धा इंटरेस्ट नाही बघा. तुम्हाला तुमच्यासारख्या साहेबा लोकांनी तिथं येऊन काठीनं बदललं पाहिजे. हा तुम्ही गौतमी पाटील म्हणलं का लगेच ते करताय आणि आज म्हणताय साहेबांवर आवाज चढवू नका. आवाज चढवाय काय तुमच्यासारख्याला हाणलं मारलं तर तुमच्यासारख्याला कमी आहे.
तुम्ही
असली साहेब मी पहिल्यांदा बघतीय.
तुम्ही कर्मचाऱ्याला कॉल केलाय हे लक्षात ठेवा.
कर्मचारी आहे का म्हणून बोलते मी तुमच्या संग. पायतान पायातलं काढून हाणलं पाहिजे तुमच्यासारख्या कर्मचाऱ्याला.
मग हे काय काट्या मारण्याचं, चापटा मारण्याचं, चपलं मारण्याचं कशाला बोलताय मला?
कशाला बोलताय म्हणजे तुमचंही साहेबांचं कुठं पण बघा, कुठल्या बी तुमच्या कर्मचाऱ्याच्या गौतमी पाटील यायचं म्हणलं का तुम्ही लोन देताय. शेतात काय करायचं, कुठं काय बिझनेस, आमचं ते बिझनेसच आहे ना. कुक्कुट पालन, कुठं आमचं शेळ्या पालन, ते बिझनेस नाही आहे. आणि काय गौतमी पाटील यायचं ते बिझनेस आहे नाही.
अहो तुम्ही शेतीचा सोडून एखादा मोठा बिझनेस दाखवा ना, मी द्यायला तयार आहे की.
मोठा बिझनेस म्हणजे कसला मोठा दाखवायचा? आम्ही जातो तोट्यातून पुन्हा फास घेऊन मरतो शेतकरी लोक.
हे बघा, तुम्ही खोटं बोल पण मोठं बोल बोलताय बरं का, त्याच्याशी माझा काय संवाद नाही.
काय खोटं बोल मोठं बोल म्हणताय अजून? आमच्यासारख्या शेतकऱ्याला तुम्ही किती किती जणांनी येड्यात करता काय माहिती. तेव्हा फोन मला नाही तुमच्याशी बोलायची इंटरेस्ट.
का बरं इंटरेस्ट नाही? सुरुवातीला तर तुम्ही लय जोमाने कॉल केलता ना.
जोमानं केलता म्हणलं असेल काय तर साहेब जोमा तोला मोलाचा काय तर मदत करा म्हणलं शेतकऱ्याला आमच्यासारख्या गरीबाला. का बरं हे करताय म्हणताय अजून?
अजिबात आमच्याकडून मदत होणार नाही. तुम्हाला कुठून मदत घ्यायची आहे तिकडून घ्या, गावातल्या सावकाराकडे जावा तिकडून कर्जी घ्या, पण बँकेची तुम्ही पायरी चढू नका, तुम्हाला सांगा लागला उम्या.
हा बँकेची पायरी चढू नका म्हणजे बँकेत सरकारचा आम्ही फायदा घेतल्याशी सोडतोय.
बँकेत आलो तर पाया बी मोडणार आहो, आता सांगतोय मी.
अरे गप बस आता, आवाजाव बोलायचं मी दिलं सोडून. तुला साहेब म्हणून कुणी नेमणूक केला तेवढं मला सांग.
काय काय करणार आहे तुम्ही हो?
काय करणार आहे म्हणजे ती कोणी साहेब म्हणून नेमणूक केलाय त्याला मी बघती चांगली. मग
मी अजून पण महिलांचा आदर करतोय, मी तुम्हाला आवाजाव बोलतोय, तुम्ही पण माझ्या डोक्यात जाऊ नका.
आवा मी बी साहेब आहे म्हणून साहेबाचा आदरच करतो. ते साहेब काय त्याच्या वयावर खाली याय तयारच नाही. हा साहेब म्हणला की साहेब चांगला का दहाव्यावर चालला की सेंटरवरच.
मी तुम्हाला अजून पण रिस्पेक्टनं बोलतोय, तुम्ही व्यवस्थित बोला.
काय व्यवस्थित बोलायचं आहे तुम्हाला? हा साहेब असले कुणी केलं ते कुणा टावा त्याला चांगला पायताना हाणला पाहिजे.
मग हे असं तुम्हाला पुरुष
शेतकऱ्यांना काय करायची किंमत नाही. बिझनेसमॅन साहेब साहेब म्हणलं का नीट बोलायचं, शिलूट ठोकायचा. काय साहेबांना नीट बोलायचं या आणि शेतकऱ्याला पायतानाची जागावी.
मला.
आमच्यापाशी तसलं चालत नाही. शेतकरी म्हणजे राजा आहे आमच्याकडं. तेव्हा कोण असल्या साहेबांसंग बोलाय मला नाही येळ.